गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे एन ए क्लिअर टायटल असलेले एकशे पंचवीस प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, M S E B D P, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, walking track, C C T V camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क एक्क्याण्णव अडुसष्ट ऐंशी शून्य नऊ शून्य शून्य. ऑफिसचा पत्ता: शॉप नंबर चार, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या सर्वप्रथम सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधान लिहिल्यानं आज जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि म्हणूनच रिपब्लिकन पक्षाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संविधान सोहळ्याच्या माध्यमातून एक जनजागृती करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं मी सर्व देशवासियांना शुभेच्छा देत असताना ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं की ज्या संविधानामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय ह्या राष्ट्रीय एकात्मतेवर आधारलेले हे संविधान आज जगामध्ये भारत महासत्ता बनू पाहत आहे, हे केवळ संविधानामुळे शक्य झालं. म्हणून संविधान जिंदाबाद. संविधानासाठी रिपब्लिकन पक्ष कायम जनतेच्या सोबत संविधानाचं रक्षण करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करेल. ही जयंतीच्या शुभेच्छा सर्वांना.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.